नेमकी कुणाची सुरक्षा आहे, कुणाच्या सुरक्षेसाठी हा कायदा हे सरकार आपल्या समोर आणताय, हे खऱ्या अर्थानं केवळ आपण कुठल्या तरी पक्षाचे लोक आहेत म्हणून विचारात नाही आहे. हा जनसुरक्षा विधेयकाच्या अनुषंगानं केवळ डावे आणि केवळ डाव्या पक्षामध्ये काम करणाऱ्या संघटना याला विरोध करत नाही आहे. विविध राजकीय पक्षाची लोक याला विरोध करतायत, विविध सामाजिक संघटनांची लोक याला विरोध करतायत, पत्रकार याला विरोध करतायत, पर्यावरणवादी याला विरोध करतायत. एवढाच नाही, साहित्यिक सुद्धा करतायत आणि उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती म्हणून राहिलेली व्यक्ती सुद्धा, त्या न्यायमूर्ती आपले जे राहिलेले आहेत धर्माधिकारी म्हणून, यांनी सुद्धा ही जनसुरक्षा नेमकी कुणासाठीची सुरक्षाची व्यवस्था हे सरकार करताय अशा प्रकारची भूमिका आपल्या लेखांमधून यांनी घेतलेली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे जनसुरक्षा विधेयक नेमकं कुणासाठी आणलं गेलेलं आहे त्याचा उल्लेख आता पाथरकरांनी केला. एकोणीसशे सदुसष्टच्या बेकायदेशीर कृती विरोधी प्रतिबंधक कायदा जो केंद्र सरकारने या ठिकाणी आणला होता, त्याच्यामध्ये वारंवार दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार एकोणीस असेल, त्याच्यामध्ये बदल करून ज्या काही बेकायदेशीर कृती आहे त्याला आवर घालण्याचा प्रयत्न या कायद्यामधून केलेला गेलेला आहे. असा कायदा असताना सुद्धा जनसुरक्षा विधेयक कशासाठी आणलं चाललेला आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी आता मिलिंद भाऊंनी केलेला आहे. अरे, जी विचारधारेची लोक या सत्तेमध्ये बसलेली आहेत, या fadnavis आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालचं शिंदे आणि अजित पवारांच्या सोबतचं सरकार ज्या मुद्द्याला घेऊन हा कायदा आपल्या समोर आणताय तो जरी निमित्त जरी डाव्या आणि नक्षली चळवळी असल्या तरी हा कायदा केवळ एवढ्यासाठी नाही आहे. हा कायदा मुख्य केला जातोय तो कशासाठी आणि कुणाच्या संरक्षणासाठी केला जातोय हे बघणं अत्यंत आपल्याला काळाची गरज आहे मित्रांनो. आणि म्हणून हा कायदा बनवणारी विचारधारा, हे कायदा बनवणाऱ्या भारतीय जनता पक्षानं ही सुरक्षा स्वतःच्या पक्षाची आणि स्वतःच्या निर्णयाची करण्यासाठी केलेली आहे. मुळात संविधानानं दिलेल्या रचनेप्रमाणे कुठलाही कायदा करताना समानतेचं तत्व बाळगणं हे आपल्या संविधानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. कुठलाही कायदा, कुठलाही निर्णय घेताना तो एका जाती, एका धर्मा किंवा कोणा एका विचाराच्या लिंगाच्या विरोधामध्ये तुम्हाला कायदा करता येत नाही, अशी मूलभूत तरतूद आपल्या संविधानामध्ये असताना सुद्धा केवळ डाव्या विचाराच्या आणि नक्षलवादी किंवा कडव्या अतिरेकी डाव्या विचारांना तसं ठेवता येत नाही. कारण ज्याचा उल्लेख मगा मिलिंद भाऊंनी केला तो त्यांनी आत्ताचा केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की जो विरोध आतापर्यंत ज्या पद्धतीनं आपला झालेला आहे, ज्या या देशाच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये असेल किंवा ज्या पद्धतीने आपले संत तुकाराम महाराजाला वैकुंठाला कुणी पाठवलं, छत्रपती संभाजीराजेंच्या संदर्भामधलं हे घाण कृत्य कुणी केलं? एवढाच नाही, ज्या महात्मा गांधींनी देशाचं स्वातंत्र्य मिळवलं त्या महात्मा गांधींना सुद्धा कुठल्या विचारधारेने मानलं? ज्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला शिक्षणाचं अमृत पाजलं त्या महात्मा फुलेंना मारण्यासाठी कोणती विचारधारा पुढे आली होती? हा ऐतिहासिक वारसा असणाऱ्या गोष्टी सुद्धा विसरून चालणार नाही आहे. आणि म्हणून जी विचारधारा पहिल्यापासून प्रश्न विचारणाऱ्यांना मारण्याची भूमिका घेते, प्रश्न विचारणाऱ्या माणसांचा विचार संपवण्याची भूमिका घेते, या विचारधारेच्या सरकारला आपल्या विरोधामध्ये कुणीही रस्त्यावर आलं नाही पाहिजे. आपल्या सरकारने घेतलेल्या निर्णयाची चिकित्सा कुणीही केली नाही पाहिजे. आपण घेतलेल्या निर्णयाला विरोध कुठल्याही पातळीवरती कुठल्याही घटकातून झाला नाही पाहिजे. या भूमिकेमधून हा जनसुरक्षा कायदा आपल्या समोर आलेला आहे मित्रांनो. म्हणून सत्यरंजन धर्माधिकारी सारखे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सांगतायत की हा कायदा कुणाची सुरक्षितता करतोय? या सरकारचं हितसंबंध ज्यांच्या बरोबर जोपासलेला आहे, ज्यांच्या पैशावरती आम्ही सत्ता उपभोगली, ज्यांच्या फंडावरती आम्ही विमानामध्ये एका एका दिवसात त्या देशाच्या त्या देशाच्या कोपऱ्यामध्ये सभा घेतल्या, ज्या अदानीच्या विमानामधून आम्ही देशावरती राज्य मोदी साहेबांना बसवलं, त्या अदानी आणि अंबानीला खुश करण्यासाठी म्हणून हे जनसुरक्षा विधेयक आपल्या माथी मारलं चाललंय. आणि उद्या जर आम्ही आमच्या सोयाबीनच्या भावासाठी मागणी केली, उद्या आम्ही आमच्या कापसाच्या हमी भावासाठी मागणी केली, तरी आम्हाला जनसुरक्षेच्या विधेयकाखाली आम्हाला डांबून ठेवला जात आहे. अरे तुम्ही केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेची अंमलबजावणी करा म्हणून आम्ही रस्त्यावरती आलो, तरी आम्हाला या जनसुरक्षा कायद्यामध्ये आमच्यावरती गुन्हे दाखल केले जाते. आजची बातमी आहे, इथेनॉल आयाताला सरकार निर्णय आणि पाठिंबा देत आहे. उद्या जर इथेनॉल आयात झालं तर या देशातले साखर कारखान्यांना इशारा दिलेला आहे की आम्ही रस्त्यावरती येऊ. ही भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. या ठिकाणचे लढे वेगवेगळे असतील, जे शोषित वंचित दलित आहेत ज्यांना या कायम या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढावं लागत आहे, त्यांच्या सुद्धा लढ्यांवरती निर्बंध आणण्याचं काम या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून केलं चाललेलं आहे. आणि म्हणून हा लढा एवढ्यावरती थांबून चालणार नाही. केवळ भाषण करून, केवळ पत्रक देऊन, निवेदन देऊन या लढ्याचा विरोध आपल्याला करून चालणार नाही. उद्या या सरकारच्या विरोधामध्ये दोन हात करण्याची वेळ आली तरी ती आपल्याला करावं लागणार आहे. हे सरकार जेव्हा जेव्हा दडपशाहीची भूमिका घेईल त्यावेळेस त्या सरकारच्या बरोबर दोन हात करण्याची तयारी आपल्या सगळ्यांना ठेवावं लागणार आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं हे andolan यशस्वी होणार आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे की आपल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हे विधेयक कुण्या एका पक्षाच्या विरोधातलं नाही आहे, हे विधेयक कुण्या एका जाती आणि धर्माच्या विरोधातलं नाही आहे, हे विधेयक जे जे न्यायाची गोष्ट करतील, जे जी समानतेची गोष्ट करतील, त्या सगळ्या लोकांना अडचणीत आणणारं हे विधेयक आहे. आणि म्हणून आम्ही अगदी कळकळीनं विनंती आणि आव्हान सगळ्यांना करतोय की आपले मतभेद जरी असले, आपल्या काही गोष्टीवर जरी काही मतभेद असले तरी त्या बाजूला सारून आपला हा आपला स्वातंत्र्य आणि घटनेच्या एकवीस आणि एकोणचाळीस प्रमाणे जो अधिकार आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, संविधानाचं कल अनुच्छेद एकवीस आणि एकोणचाळीस काय सांगताय? तुम्हाला जगण्याचा आणि न्यायाचा अधिकार ज्या घटनेने आपल्याला दिलेला आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा आणि न्याय मागण्याचा, न्याय आणि जगण्याचा अधिकार जो दिलेला आहे तो अधिकार हे जनसुरक्षा विधेयक आपलं हिरावून घेत आहे. आणि म्हणून ही लढाई केवळ एकट्या फडणवीस सरकारच्या विरोधातली नाही, ही लढाई केवळ अजित पवार आणि शिंदेच्या विरोधातली नाही, ज्यांनी ज्यांनी या संविधानावरती घाला घालण्याचा प्रयत्न ज्या आर एस एसनं केलेला आहे, ज्या आर एस एसनं आणि ज्या आर एस एसच्या विचारावरती चालणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांनी या संविधानाला समूळ नष्ट करायचा प्रयत्न सुरुवातीपासून चालवलेला आहे. जे संविधानाला मानत नाही त्यांना संविधान वाचवण्याचा पुळका या कायद्यामधून समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्या संविधानाची चिरफाड केली हे आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. आणि म्हणून ही लढाई उद्याच्या काळामध्ये रस्त्यावरची उग्र लढाई लढण्याची वेळ आली तरी आपल्याला लढावं लागणार आहे. पोलिसी दमनशाहीला भिवून आपल्याला चालणार नाही, केसेसला भिवून आपल्याला चालणार नाही. हा कायदा ज्या पद्धतीनं रॉलेटचा कायदा रद्द केला त्याच पद्धतीनं हा कायदा रद्द करण्याची लढाई या पुढच्या काळामध्ये आपण लढूया, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. इन्कलाब.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.